बाई रातभर कुटू कुटू पार हात पाय दुखू राहिले बाई, बखाड दुखत सुटले, थकला बाई जीव मावाला पार. हा ना.
वहिनी.
बाय काय व?
हं?
काय म्हणते?
लाज आहे ना पर.
ए बाई ग, मग मी काय बिनाबरूची आऊ आहे का काय?
हा.
हा, काय चावळू राहिले तुम्ही?
जवळ जवळ बोलत नाही तवर तुमचा व्हावं तुमच्या मनात जोगतं.
म्हणजे काय समजा ना बाई मला, आता काय झालं तुम्हाला या काही मग
का? समजा ना म्हणजे? हा.
काय झालं? तुम्ही का म्हणून एवढे तापून आले भावाजी, काय झालं?
नाही नाही नाही, ते मला आवडतच नाही असं. तू तू वागणेच आवडत नाही.
आता काय केलं बाई म्या?
मग
काय केलं सांगा मला.
तू तू केलं ते बरं, पण आता गुपित कावा नाही करायचं राहत काय गोष्ट.
हा, म्हणजे काय झालं
मग
सांगा तर खरी ना मला, काय झालं?
तू तुझ्या नवऱ्या का सोय नाही का?
हाय.
हा.
हाय.
मग तू या मावलंच का वापरती?
मग का तुमचं वापरलं बळजबरीच काय असं भांडण?
हा. किती भांडणं रात्री आमची, किती भांडणं.
कोणाचं?
माझ्या बायकोचं माझं.
का बरं?
तुझ्यामुळं.
म्हणजे ती काय म्हणती तुमचं मा आहे काय?
हा.
तुमचं मा आहे काय?
नाही नाही नाही, ती म्हणत तुमचं तिला वापराय कसं काय देते तुम्ही?
ए बाई तुम्ही, मी का हो तुमच्यावाला वापरलं? काय चावळा त्या तुम्ही?
हं?
ती का काही डोक्यात फरक पडला काय तिच्यावाल्या?
काय?
मी का तुमची वस्तू वापरली?
पण मी काय म्हणते, त्याला हायचं का नाही काही झीज आहे का नाही कसलं?
अहो जीज आहे तर तुम्ही तुमच्या तुमच्या घरी झिजवा ना ते.
हा.
मी का तुमचा झिजावलंय?
मोठं होतं ते जिजून जिजून एवढं झालं ते, सारखं असं सेटिंग करून करून नाही एवढं झालं ते.
मग आमच्या यांचं तर नाही झिजलं बाई.
हा, त्याला
आज आम्हाला 12 आणि 12 24 वर्ष झाले लग्नाला, पण आमच्या यांचं नाही झिजलं बाई.
त्याचा वापर कमी ना.
काचा वापर कमी?
हा.
ये बाया.
तू इतकी कपटी हवी ना, हे मग आता लक्षात आले.
बाबाजी नीट बोलायचं, नीट बोलायचं तुम्ही.
म्हणजे हा.
हा, मी काय तुमच्या बायकोला काही म्हणेल नाही, काहीच नाही. सांगा वांगी तिला कोणी सांगितलं असेल, मा काही संबंध नाही. तुम्ही काय कस काय मला कपटी म्हणते? मी काय कपटपणा केला?
याची दरुडी त्या दरुडीचे.
म्हणजे
हा, तुला लागत होतं मग मा कोण न्यायचं ना.
झालं काय मला काय कळाना.
मग तू खुशाली तू वापरते, खुशाली तू वापरते, काय तुला अक्कल आहे का?
मी का वापरलं?
हा.
काय वापरलं तुम्ही?
तुझ्या हातामध्ये बसतं म्हणजे तुला पटलं तो वापरून घ्यायचं, घरात ठेवून द्यायचं.
बाई काय घरात ठेवायचं काय?
हा.
मला काय गणित कळाना बाई. बाबाजी
माझ्या बायकोला अडचण आली तर मी काय करायचं? मी जायचं लोकांच्या घरी परत. तो एकदा पाहिलं, दोनदा पाहिलं, तीनदा पाहिलं, तू जर तुला सारखी तेच घेऊन पळती, तेच घेऊन पळती, म्हणजे तुला काय अक्कल आहे का?
बाई बाबाजी तुम्ही ना ऊनगाडा करून सांगा, मला काय कळाना. हा
ये ना वहिनी, तुला सांगतो, तुम्ही मला वागणी पटवून नाही राहिली. तू काय म्हणशील हाय ते बरे.
म्हणजे वागणी पाटाना म्हणजे झालं काय?
हा.
झालं काय?
तुझ्या नवऱ्याचा वापर ना तू.
मग मी माझ नवऱ्याचं वापरते, मी काही लोकांना बोलविते काय?
मग एक कावाला मावला एवढी जाम केली जिजू जिजू.
तुम्ही काय झोपात चालत येत्या काय माघारा?
झोपात म्हणजे
मग
आज पाहिन, उद्या पाहिन, परवा पाहिन, माता माता 6 महिन्याचा काळ झालाय.
का आला?
माझी बायको तशीच बसेल आणि तू इकडे मजा करून घेते तू. हा.
बाबाजी, तुम्ही काय बाय बरं भांडण माझ्याशी करू नका.
हा?
मी पहिलीच लय थकले, तुम्हाला सांगते.
हं?
रातभर कुटून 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 पार मायवाले, तुम्हाला सांगते, हे हात दुखायला लागले.
दगडा ठोक ना, दगडा कुट.
म्हणजे?
खरबड दगड कुट. हं?
मी खरबुड्या दगडाने कुटू नाही तुम्ही का ना बी कुटू, तुम्हाला करायचं काय? तुम्ही ज्या कामाला आले ना ते काम बोला बरं.
करायचं काय? तेच काम, तेच काम म्हणतोय.
म्हणजे?
मी काय म्हणतो, तुझ्या नवऱ्याचं बारीक असेल तर तू विकत आणि एखादं दुसरं आणि ठोकून घे.
मी तुम्हाला सांगितलं तुम्ही मा कुटा म्हणून.
हातात जेवढं तुझ्या हातात बस ना असं वापर.
अहो, ती का काय इकात आणायची वस्तू आहे का काय? हिचा कटाळा आला मग ती बदलायची, काढून टाकायची, दुसरी इकात आणून लावायची.
कायच? मग तू मावल वापरतीस का आजपर्यंत?
मी का तुमच्यावाला वापरलं? काही येडे बिडे झाले का काय?
ना.
काय त्याची काय खोल फिटिंगची सिस्टीम आहे?
हे पार गठ्ठे पडले ना हाताला गट्टे.
हा, गट्टे तर पडले.
हा, मी आपा गठ्ठे पडले का? अशी तर त्याची जाम लावून तू या हाताला कळालं की या हाताला ठोकी दिली आज.
पर मी मानावऱ्याचा जाम लावून धरीते का ढिल्ल सोडून धरीते, तुम्हाला काय माहिती?
तुझ्या नवऱ्याचे तू तुकडे कर, मला काय घेणे, पण मावला काय धरते तू?
मी कवा तुमचे, तुम्ही किती लांब बसेल, मी किती लांब बसेल, मी कवा धरलं?
हा, रात्री नाही धरलं रात्री.
मी कवा रात्री धरलं?
हा.
मी कवा रात्री धरलं?
हा, रात्री मावळ धरून तो ठोकून घेतला नाही का?
नाही हो बाई, काही डोक्यात फरक पडला का काय?
दान दाना आवाज येत होता ना, दान दाना खाली भुई दान दाना आवाज होती.
बोई दंदाना वाजत होती.
मी रात्री तुझ्या येणार होतो.
हा.
तुला ना ठोकता ठोकता मी घेऊन पळालो असतो, पण मला जाऊन दे आजच्या दिवस तिला जाऊन दे, उद्या जातो म्हणून तुझ्याकडं.
काय बाई, काचा दंदाना आवाज येत होता यांना?
अरे तुम्हाला आहे ना, तुम्हाला खायचं माहिती पण द्यायचं माहिती नाही राहत.
ए बाई, तुम्ही ना मोकळे हवा येऊ द्या बाई.
तू आहे ना, मी नाही त्यातली कडे लावा आतली अशी तू खोडे.
तुम्ही ना ते गुचक्या खात बोलू नका.
ते काय गोष्ट आहे?
हा, मी रात्री दंदाना आवाज येत होता तर मग का काही तुमचं घर पडलं का काय?
घर नाही मावाला तू ठोकले दान दाना.
अहो, मी त्या गव्हाच्या वांब्या कुटीत होते.
हा.
गव्हाच्या वांब्या, त्याचा आवाज येत असन दंदाना. मग त्याचा आणि तुमचा काय संबंध?
मग तो तो हातात धरला होता का?
तुम्ही काय कुदान कुचक्यावानी भांडण.
तो मा हातात धरलं नव्हतं का?
तुम्ही मुसाळ चावळू राहिले का काय?
मग ते कोणचं आहे ते? हे कोणचं आहे?
ते तुमचंच आहे.
हा, मग लाज आहे का तुला लाज? हा, चार बोट मुसा दोघा ठेवले, चार बोट ठोकून ठोकून.
आता हे घसलं.
हा. नाही नाही, तुला वापरायचं इकून वापरायचं तुला भागून.
हा.
तू इकून ते बूट ठोकी चालत, हे बूट ठोकून ठोकून मुसा त्याला लहान होत, एवढं मोठं त्याला टेकूड होतं, ते टेकूड सुद्धा संपवून टाकलं.
म्हणजे त्याच्यावरून तुमचं एवढं चाललं का?
हा?
त्याच्यावरून चाललं एवढं?
अरे रात्री माया बायको ना शेवट दगडानं ठोकली, दगडाना.
हा.
आणि मुसाळ तू तू वापरी तिकडं. किती भांडण आमच्या रात्री, किती काय एवढं लांब, हे एवढं लांब होतं.
हा. हा.
तो जिजून जिजून पर एवढं आणलंय, एक फुटाच्या पुढं होतं. आता पाहिजे एक फूट तरी ती राहिले का?
हा. बर, मग त्याच्यावरून तुम्ही मला एवढं बोलणं केलं का?
तू काय मला देऊन घेऊन केलं काय ना कांड?
का बरं तुम्हाला कधी गरज पडली तर माय नवऱ्याचं न्या ना तुम्ही. माय नवऱ्याची मोगरी न्या वापरायला.
आम्हाला काय कर, माझी बायको आहे ना दगडानं काम करती, पण तू लोकांच्या हात लावली.
हं. मग माया नवऱ्याची मोगरी वापरायला लावा तुमच्या बायकोला.
तुला हेच लय आवडलं का?
हं?
तुला हेच लय आवडलं का?
मला आवडलं म्हणजे माया नवऱ्याने आणून दिले, मी तुम्हाला आले का मस्का लावायला?
अरे तुझ्या नवऱ्याने आणून दिले, तू तो काय देईन लगेच तू वापरी का?
मग काय झालं त्याच्या? काय त्याचा अंड झिजला काय?
हा, मग तुला तुला वापर इकून वापर ना त्याला इकून वापर ना.
त्याचा अंड झिजला नाही, त्याचा काय अंड झिजला का? मी कुठून ना वापरेल तर आणलं माय नवऱ्यानी, मला माहित नव्हतं कोणाचंही म्हणून. मी त्याला विचारलं बी नाही खैस तोंड्याला कोणाचं आणलंय म्हणून.
आपली वाली वस्तू आहे ती.
मग तुमची वस्तू आहे तर तुमच्या वस्तूवर तुम्हाला एवढा काय जोर आला भांडायचा?
जोर आला म्हणजे ती
मग एवढं तुम्ही मला लाखो टक्क्याचं बोलणं करून राहिली.
माझ्या सासऱ्यानं मला ती हौसानं दिलं लागलं मध्ये, म्हणे जावं तुम्हाला ठोका लागा नाही घेऊन जा म्हणे.
हा, अहो काय वागा त्या काय बोला त्या. हं? अहो हागायची गांड हागायलाच केली तुम्ही, एवढं उराला वाळू लावून चोळू राहिले. हा, नाही नाही, उराला वाळू चोळून एवढं बोलू राहिले तुम्ही, तुम्हाला कधी गरज नाही पडणार का?
वहिनी
बरं तुम्हाला बाहेर तुम्ही वाट्टा खांदा आणि तुम्हाला गरज पडल्यावर तुम्ही मागा माय बा नवऱ्याची ही काय म्हणते त्याला चोपणी मागा, नाही तर काय व बाई बोलणं.
कुदळी आम्ही सगळ्या वस्तू आणले, चोपणे आणले, कुदळी आणि टिकाऊ पावडर सगळे आम्हाकडे.
म्हणजे तुमची बायको कोणाचीच वस्तू वापरत नाही.
आम्ही उपरे नाही, उपरे देवा म्हणे, उपरे नाही.
हे बाई तुमच्या मुसाळाला तिकडं काडी लावा नाही तर भंगारमध्ये द्या, पण एवढं बोलणं करायची काहीच गरज नव्हती. मला माहित नव्हतं, मला वाटलं माझ्या नवऱ्यानं आणलं, मला वाटलं
बाई काढलं मुसळ घाले नाहीच लगेच डोक्यात रक्ताच
म्हणजे एवढं लाखो नाही नाही, एवढं लाखो टाक्याचं बोलणं करी सुटले तुम्ही.
रक्तच काढून लागतो डायरेक्ट आपल्या नादी लागलो.
काडी लाव तिकडं तो मुसाळाला. मला वाटलं माझ्या नवऱ्यानं आला तो सेकंड शिप वरून रात्री 11 वाजता माझ्या हातामध्ये दिलं मुसाळ. मला काय माहित तो आवाले बाबा तिकडं काडी लावतोय मुसाळाला.
त्यानं चूर्णाने चुरून माय घरातून त्यामुळे यावेळी नाव टाकले बाय मावाला.
हा मग चोरून आणलं, मला वाटलं भंगारच्या दुकानातून आणलं त्यानं. हा बरे,
हा तुम्ही बांगारा पाहते बांगाचं दुकान सोन्यासारखं मुसळाचा नुकसान केलं.
हा मग. ए बाबा, आम्ही बंगारा असू नाही तर कशी असू, तू आला काला बंगारा जवळ इड?
तू मा मुसळ नाही जात, मी काय आलो
मला काय माहिती तो कोणाला काडी लावायला गेला होता.
बाई मुसळ गोरी बघ.
हं? तेच म्हणले.
तू काय म्हणतो?
मला काय माहित तो मानावरा कोणाला काडी लावायला गेला होता.
मुसळच घालीन, मुसळच घालीन डायरेक्ट.
हा, मुसळच घालीन.
हा, आपलं नाव झालं.
तिकडं जाळ करतो आला.
हा, जर तुला सांगतो इकून घातलं तिकडेच काढीन डायरेक्ट.
हा, तिकडं तोय बायको ना तो ताण खातला आणि तू माव इड ताण खायला आला.
आवत असं का इकडे आमचे किती भांडणं झाले मुसळावर.
हा हा, मग जाय घेऊन कुठं तो बायकोचा वात्या वय.
कुठे नाही ते तसं चुप.
हा,
तुला काय करायचं?
काय बाय बरा माणूस आहे बाय, आला आणि काय कुदायला लागला.
हा.
रातभर मी त्या येत कुटू कुटू हात मायावाले जाम झाले, डोकं उठलं नाही आणि मा डोकं उठावलं.
भाऊ लय रे तुला सपाट केलं ना या अवदासाना.
हम्म
किती लांब लचका होता, किती देखना स्वभाव होता, पार जाम केलं रे बा.
हम्म
एकूण जिजावला धरू धरू आणि ठोकून ठोकून तिकून आपरा केला, एकूण पार चापटा करून टाकला.
हम्म.
बरं मी काय म्हणतो, पैसे देऊन टाक तिचे भाडे चल.
काचे?
तो इथे मला ठोकून घेते.
ते मानावऱ्याने आणलं होतं ना, मानावऱ्याकून घ्यायचे.
हा
मला माहित नव्हतं तो आला का संध्याकाळी तुम्ही या आणि ते मुसाळे घेऊन या तुमच्या संगच.
हा का?
ते काय घरी ठेवू नका, त्याच्या हातात द्या, त्याला म्हणतो आणलं तेव्हा कसं होतं.
पण संध्याकाळी आलो तू घेशील ठोकून परत.
हम्म.
संध्याकाळी मुसळा तू परत ठोकून.
तिकडं तो मुसळाला काडी लाव, तिकडंच काडी लाव. उद्याची उद्या त्याला भंगारच्या दुकानातून आणायला लावी ते. तो मुसळाला तिकडंच काडी लाव बाबा, आणि तोच बायकोचा कुटीत बस वाथ्या.
माझ्या मुसळा, माझा मुसळा
मला नको बाबा, तो मला लाखो टक्याचं बोलणे केलं. तू आता पहिल्या गाडीनं जाय. आणि तुझे लय उपकार झाले माव 15 दिवस तो मी तो मुसाळ वापरलं, मायनावऱ्यानं भंगारच्या दुकानातून आणलं का तो बायकोला म्हणावा, पण तू मा तो वाला मुसाळ म्या 15 दिवस वापरलं, तो बायकोला मानावऱ्याचं मुसाळ महिनाभर वापरायला नाही. तरी मी जर आले, मी फक्त कॅलेंडरवर तारीख टिपून ठेवीन का ह्या दिवशी मायावालं मुसाळ ठकीना नेलं.
ती ना ती ती कोणत्या मुसळा हातच लावणार नाही.
हा हा,
ती तशी बसन तुझ्या आणि ती माय बायको तशी बसन.
पण मला नव्हतं मानावराने असं,
पण तुला आहे ना, तुझ्या नावावर गंज तुला हे मुसळ लागतच वापरायला.
मला नव्हतं माहिती बाबा मानावराने असा तू एवढा मुसळावाला होशील 15 दिवसात. हा
बाई मुसळ लय भारी झालं ग, बघा लय भारी झालं.
हा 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 हा, वाहू दे.
येऊ का मग?
हा हा
येतो संध्याकाळी.
हा. काय मुसळावाला झाला बाई, काय त्याच्या मुसळाला किंमत आली. अरे वा अरे वा बाई, काय बोललं बाई, मला लाखो टाक्याचं बोलणं केलं रांडकीचा. झोपते बाई मी, मरू दे तिकडं, पार डोकं बी उठलं आता तर.